बाबा इकडे इकडे
बाबा फोटो काढा या, चला.
चला चला लवकर चला.
काय झाले?
फोटो काढा या.
ही आई तुमच्यापाशी किती दे- म्हणजे किती वर्ष झालं नांदती? बसा खाली, खाली बसा आधी.
आज पन्नास
पन्नास वर्ष, पन्नास.
तू नको, तू तू या दावा प्रश्न येईन का तवा तू बोल.
नाही.
किती वर्ष नांदती बाबा?
किती वर्ष रे?
पन्नास.
पन्नास रे.
पन्नास वर्ष. ह्या कोणी बनवली आहेत भाकरी?
तिनेच बनवल्या.
आणि ही भाकर कोणी बनविली?
हा?
काय मिळेल त्या भाकरी?
ह्या भाकरीचं कमून बाबा हे आहे असं पन्नास वर्षात हे शिकलीस तू?
मग हो, एखादी झाली म्हणून काय झाले?
हा.
तर धपट आहे, धपट आहे, धीरड धीरड आहे, धीरड आहे ते.
एखादी दीड
तेव्हा पन्नास वर्ष स- पन्नास
पंच पन्नास वर्ष पूर्ण झालेली ती हे आहे.
पूर्ण झाले.
निशाणी तिला ठेवा ना मग अडकून आता घरात.
पन्नास वर्ष.
बघू दे इकडे, इकडे बघू दे. हा बघा, पन्नास वर्ष पूर्ण झालं भाकरी करून बायकोला लास्ट.
हा, इकडे सोडा. ती चिटकली हो, चिटकली हा.
असे दाखव, सव्वाशे दाखव, सव्वाशे दाखव बघा.
चिटकली होती, चिटकली ती.
एक घास कमी.
तू बरी करतीस मग म्हणायचं.
मग आणि मी म्हणते तुम्हाला नवाजी जा जरा मला नवाजी जर जा.
वा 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 वा.
नवाजलं मी आजपासून नवाजलं तुला.
दोन वर्षात ना किती नादर नादर.
हिला काय येत नाही, पन्नास वर्ष भाकरी करत ती जणू.
झाले आता म्हातारी झाली मी.
म्हातारी झाली तरी जिजीच्या भाकरी दाखवायच्या का तुला? आटली रट
हा, जाय जीजीच्या हात आकडून बसली जीजी, जीजीच्या भाकर दाखव.
झालं आता संपलं तिथं.
काय तू चुलीला लावायली सतरा वेळा बोळातून सगळी हवा
आकाच्या बागाच्या.
अरे आई, जाळ पुढे टाका ना.
निघून चालली. होय.
हा.